तर आता आपल्याला इथे झिगझॅग चेन स्टिच करायची आहे. तर इथे मी आपल्या बेसिक चेन स्टिचचा बेस बनवून घेतला आहे आणि जरीचा थ्रेड घेऊन त्याला नॉर्मल आपली गाठ जशी मारतो तशी मारली आणि पकडायची प्रोसेस आपली सेम असणार आहे. तर इथे आपल्याला काय करायचं आहे, या बेस लाईनच्या अलीकडून एक धागा वर काढायचा आहे आणि तोच धागा उचलून आपल्याला पलीकडे घेऊन जायचं आणि तिथून एक चेन स्टिच द्यायची आहे. पुन्हा आपल्याला अलीकडे येऊन चेन स्टिच द्यायची आहे. पुन्हा आपल्याला असं पलीकडे जायचं आहे, एक चेन स्टिच द्यायची आहे. पुन्हा आपल्याला अलीकडून जाऊन धागा बाहेर काढून चेन स्टिच द्यायची आहे आणि पुन्हा पलीकडे जायचं आहे, एक चेन स्टिच द्यायची. असं आपल्याला अलीकडून आणि पलीकडून दोन्ही बाजूनी धागा काढून चेन स्टिच देऊन आपली जी बेस लाईन आहे ती पूर्ण कवर करून घ्यायची आहे. ही बेस लाईन आपली दिसलीच नाही पाहिजे. आपल्याला या झिगझॅग चेन स्टिचचा कुठे उपयोग होतो, जेव्हा आपण कटवर्क करतो ना तिथे आपल्याला याचा उपयोग होतो. असं अलीकडून आणि पलीकडून सर्वकडून आपल्याला ही कवर करून घ्यायची लाईन मधली. आणि शेवटी आपलं जसं आपण एंड लॉक करतो ना तसंच करून घ्यायचं आहे. एंड लॉक करण्याची पद्धत आपली सेम असणार आहे. पहिला धागा, त्याच्यातून आपल्याला दुसरा धागा.